हो हो येत.
आज लाकड्या लाडके गणरायाचा आगमन सोहळा पार पडलेला आहे, काय सांगाल त्या भावना?
नाही, एकतर गणरायाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपण करूया. आगमन गणरायाचं आज होतं आहे आणि गणरायाला हीच प्रार्थना करू की आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जनतेला वेगवेगळ्या अडचणीला, अन्यायाला सामोरं जावं लागतं आहे, शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये मला वाटतं सरकार तर काही करू शकत नाही, परंतु परमेश्वरानेच या गणरायानेच काहीतरी करावं अशा प्रकारचं गणरायाला साकडं घालूया.
बरं, राज्यात एक विघ्न आलेलं आहे, पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे विघ्न हरत्यानं कुठेतरी विघ्न हरण्याची बुद्धी कुणाला द्यावा असं वाटतं तुम्हाला?
बुद्धी कोणाला द्यायची गरजच नाही. आज आपण म्हणतो विघ्न हरता आहे, सरकार कुचकामी आहे. खरं तर हेच विघ्न निर्माण करत आहे. अनेक अनेक विघ्न तर सरकार निर्मित आहेत. ठीक आहे, निसर्ग निर्मित जे विघ्न आहे हे सुद्धा दूर करण्याची शक्ती गणरायाने मला असं वाटतं जनतेला द्यावी. सरकार तर काही करू शकत नाही.
बरं, प्रत्येक जण गणपती बाप्पांकडे काही ना काहीतरी मागतो, तुम्ही काय मागितलं? कारण गणपती बाप्पा बऱ्याच जणांचे इच्छा पूर्ण करतात.
मला असं वाटतं आपण मनोभावे गणपतीची सेवा करणं, प्रार्थना करणं एवढंच काम आहे. बाकी देणं न देणं हे त्याच्या हातातला भाग आहे. असं मागून काही होत नसतं.
मनोज जरांगे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघाले.
बिलकुल मनोज जरांगेंचा जे मोर्चा आहे, मोठा मोर्चा आहे, सरकार याच्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मराठा बांधव या सरकारच्या कोणत्याही अडथळ्याला जुमानणार नाही. कारण सरकार हे सरकार सातत्यानं चुकीचं खोटं बोलतंय, सगळ्या विषयाला सातत्यानं मुदतवाढ देतंय. ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार असताना राज्य सरकारला सगळे अधिकार म्हणत होतं, राज्य सरकारने दिलं पाहिजे असं म्हणत होतं. आता हेच राज्य जे म्हणत होते त्यांचं सरकार आले, फुल मेजॉरिटी सरकार आहे. मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य करण्यासाठी निश्चित या सरकारच्या मागे उभे राहू, परंतु सरकारची मानसिकता आहे का हा एक प्रश्न आहे.
ओबीसी नेते.
मागच्या वेळेस जे एकनाथ शिंदेचे जे काही मंत्री होते ते सातत्याने भेटत भेटीगाठी घेत होते.